विठ्ठल नामाच्या गजराने दुमदुमली ठाणगाव नगरी. ठाणगाव येथील रयत शिक्षण संस्थेचे पुंजाजी रामजी भोर विद्यालय व डॉक्टर अण्णासाहेब शिंदे कनिष्ठ महाविद्यालयात आषाढी एकादशीनिमित्त टाळ मृदंगाच्या गजरात वारकरी रूपातून विविध साधू संतांच्या वेशभूषेतून गावातून दिंडी काढण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषेतून नृत्य सादरीकरण केले. सदर दिंडीचे पूजन विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब पगारे, पर्यवेक्षक भाऊसाहेब तोरकड व गावातील प्रतिष्ठित नागरिक, जनसेवा सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष रामदास भोर, रामनाथ शिंदे, उपसरपंच विलास मोरे, सुदाम शिंदे, सचिन पंढरीनाथ शिंदे, मोहन आव्हाड, दत्तू शिंदे आदींसह गावकरी यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन विभाग प्रमुख कविता घोडसरे यांनी केले. सदर प्रसंगी बाळू भांगरे, शरद रेवगडे, विशाल वाडूज, रमेश दिवटे, रामदास मधे, प्रतिभा गायकवाड, गिरिजा पावडे, विठ्ठल भोये, माणिक खंबाईत पाडवी, अमरसिंग, ज्ञानेश्वर कहाणे, सुभाष बेदरे, अनिल चव्हाण, रंजना सांगळे, ऋषिकेश लादे, जगदीश ठाकरे आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन ढुबे यांनी केले, तर आभार श्री बिन्नर बाबूराव यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.